नमस्कार, मी जितेंद्र वायकर. पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज एका अशा कलावंताबद्दल बोलणार आहे ज्या कलाकाराने आपल्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत जेवढे सिनेमे केले आहेत, ऑलमोस्ट सत्तर टक्के सिनेमे यांचे सुपर डुपर हिट आहेत, सुपर डुपर हिट आहेत. मी ब- कुठल्याही कलाकाराचे म्हणजे कुठल्याही अभिनेत्याची, कुठल्याही स्टारची, कुठल्याही हिरोच्या बद्दल बोलत नाही आहे, तर मी बोलत आहे एक सुप्रसिद्ध दिग्दर्शक, एक सुप्रसिद्ध निवेदक, एक सुप्रसिद्ध ॲक्शन डायरेक्टर यांच्याबद्दल बोलत आहे. तुम्हाला कळलं असेल मी कोणाबद्दल बोलतोय, तर मी बोलतो आहे rohit shetty यांच्याबद्दल. rohit shetty मग कॉमेडी असेल, गोलमाल असेल, तो Golmaal one, part two, three, four असं असेल, किंवा चेन्नई एक्सप्रेस असेल, किंवा सिंघम असेल, असे अनेक जॉनरचे फिल्म्स त्यांनी केलेले आहेत. कॉमेडी असेल, ॲक्शन असेल, मॅक्झिमम ॲक्शन फिल्ममध्ये रोहित शेट्टीचं नाव सगळ्यात पहिल्या नंबरला घेतलं जातं. त्याच्यामुळे रोहित शेट्टी आज बॉलिवूडचा टॉप वन नंबर वनचा डायरेक्टर बनलेला आहे. आणि याच रोहित शेट्टीबद्दल आपल्याला काही गोष्टी आज तुमच्यासोबत मी ते शेअर करणार आहे. कारण रोहित शेट्टी यांनी स्वतःच्याच एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी ह्या गोष्टी शेअर केल्या होत्या आणि ते शो जेव्हा त्या गोष्टी मी ऐकल्या तेव्हा मी सुद्धा थक्क झालो की अरे बापरे, रोहित शेट्टीच्याबद्दलचं ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर त्या गोष्टी काय आहेत ते तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, आम्ही लहान असताना म्हणजे काही वर्षांपूर्वीचीच गोष्ट आहे, लहान असताना आम्ही आम्ही जेव्हा शाळेमध्ये असायचो त्यावेळेस एक विलन, फिल्ममधला एक विलन ज्याची आम्हाला खूप जास्त भीती वाटायची आणि तो असेल फिल्ममध्ये तर असं वाटतं की यार खलास, हा म्हणजे भली भल्या लोकांना भारी पडणारा आहे. आणि धर्मेंद्राच्या सिनेमामध्ये तर हा विलन नक्कीच असायचा. त्या विलनचं नाव होतं शेट्टी. शेट्टी म्हणलं की आम्ही आवर्जून लहानपणी ती फिल्म बघायचो, अरे शेट्टी आला, शेट्टी आला, अरे टकलू आला, असं असं सगळ्या गोष्टी होत्या. हे लहानपण होतं. आणि तो शेट्टी नंतर पुढे आजकालच्या लेटेस्ट सिनेमामध्ये तो दिसला नाही, पण पूर्वीच्या सिनेमामध्ये तो दिसायचा. आणि तो शेट्टी म्हणजे दुसरा तिसरा कोण नाही तर रोहित शेट्टी यांचे पिताश्री आहे. त्यांचं नाव होतं M N Shetty. M N Shetty हे एक फाईट मास्टर होते, एक ॲक्शन डिरेक्टर होते. त्यांनी अनेक सिनेमामध्ये फाईट सिक्वेन्सेस केलेले आहेत. अनेक सिनेमामध्ये बॉडी डबल म्हणजे जर एखादा हिरो ते ॲक्शन करू शकत नसेल तर त्याचे त्याचा वीक, त्याचा चेहरा, त्याचे कपडे घालून ही व्यक्ती ते ॲक्शन करेल, त्याला बॉडी डबल असं म्हणतात फिल्म लाईनमध्ये. आणि हे काम करणारा हा म्हणजे एम एन शेट्टी, जो त्या काळामध्ये सगळ्यात जबरदस्त, सगळ्यात जास्त डिमांडमध्ये असणारा हा कलावंत होता एम एन शेट्टी. हा त्यांचाच मुलगा रोहित शेट्टी. तर एवढंच नाही आहे मित्रांनो, तर एम एन शेट्टी जसं हे ॲक्शन डिरेक्टर होते, तसंच त्यांची पत्नी रत्ना शेट्टी ही सुद्धा ॲक्शन डिरेक्टर होती. रत्ना रत्ना शेट्टी म्हणजे सध्या रोहित शेट्टी जे आहेत त्यांची मातोश्री. एम एन शेट्टी यांना दोन पत्नी होत्या, पहिली पत्नी आणि दुसरी पत्नी रत्ना शेट्टी. त्यांच्यापासून जो मुलगा झाला तो होता rohit shetty. आणि ह्या फॅमिलीमध्येच संपूर्ण ॲक्शन होतं, त्याच्यामुळे त्या स्वतः सुद्धा बॉडी डबलचं काम करायच्या फिल्म लाईनमध्ये. रत्ना शेट्टी त्यांनी अनेक फिल्ममध्ये वैजयंतीमालाचे डबल केलेले आहेत. सीता और गीता जो सिनेमा होता हेमामालिनीचा, त्याच्यामध्ये हेमामालिनीचा बॉडी डबल त्यांनी रोल केलेला आहे. अनेक ॲक्शन सिक्वेन्सेस, अनेक जंप करणं, फाईट करणं हिरोईनच्या माध्यमातून, मग ह्यांचा चेहरा दिसत नाही, आपल्याला वाटतं वाटतं की अरे ही कदाचित हिरोईन करते किंवा हिरो करतोय, पण हे करत नसतात. यांचे बॉडी डबल जे असतात हे सगळं काम करत असतात. हे काम करण्याचंच काम ह्या फॅमिलीमध्ये होतं. आणि रोहित शेट्टीने एक गोष्ट शेअर केली की माझ्या घरी कधी आई वडील घरी आले तर असं कळायचं कळायचं की अरे यांचा हात तुटला, यांचा पाय तुटला, यांची हाडं तुटली, त्यांना प लागलेलं आहे. हे माझ्या रक्तामध्येच आहे, माझ्या फॅमिलीमध्येच आहे. त्याच्याचमुळे मी कदाचित ॲक्शन फिल्म्समध्ये जास्त इंटरेस्ट घेतो आणि ॲक्शन फिल्म्स माझ्या ह्या जबरदस्त हिट होतात, हे माझ्या रक्तामध्येच आहे. तर ह्या काही गोष्टी होत्या रोहित शेट्टी यांच्याबद्दल. कारण रोहित शेट्टी यांचे काही नवीन ॲक्शन फिल्म्स सध्या येणार आहेत, त्यापैकी सिंगम अगेन याची आपण सगळेजण आतुरतेने वाट बघतो आहे. तर रोहित शेट्टीला या करिअरसाठी खूप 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 शुभेच्छा. तर मित्रांनो, हा छोटासा किस्सा रोहित शेट्टीबद्दल तुमच्यासोबत शेअर केला. तुम्हाला हा व्हिडिओ असं आवडला असेल तर प्लीज आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करा. Bye bye.